ज्या बापानं कष्ट करून पोरग शिकवलं ते एका टक्क्यावर हुकल्यावर त्या बापाच्या डोळ्यात पाणी नाही तर रक्ताचा ओघळ येतोय, हे तुम्हाला नाही कळायचं. ज्या लेकराचा एमबीबीएस साठी एका टक्क्यावर नंबर हुकला आणि त्याच्या बापानं ऊस तोडलाय, त्या पोराच्या काय वेदना असतील आणि त्या आई बापाच्या काय वेदना असतील तुम्हाला नाही कळायचं. स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांच्या आणि स्वर्गीय मेटे साहेबांच्या मराठा समाजाविषयी लढ्याच्या काय वेदना होत्या तुम्हाला नाही कळायच्या. तुम्ही प्रत्येक विषयात फक्त राजकारण आणि राजकारणच आणणार. तुमच्या त्या विचाराला आम्ही मराठा काही करू शकत नाही. आम्हाला हे बलिदान वायाला नाही जाता जाऊ देता येणार. एखादा लेकरू जर इंजिनियर होण्यापासून, नोकरीला लागण्यापासून जर वंचित राहिलं ना, तर त्या लेकराची तडफड विचारा एकदा त्याला विचारू, त्याचे काय हाल आहेत. लेकरं आमचे गळाला फास लावून घ्यायला लागलेत. या आम्हाला जे जातीवादी म्हणणाऱ्यांना आमच्या वेदना नाही कळायच्या. तुमच्या लेकराच्या तुम्हाला वेदना कळत्यात, पण मराठ्यांच्या लेकरात तुम्ही कधीच आम-, तुमचं लेकरू म्हणून बघितलं नाही. आम्ही तुमच्या लेकरात आमचे लेकरं बघितलेत. नाही जातीवाद केला आम्ही. जरा मागचे दिवस आठवून बघा. तुम्हाला आरक्षण मिळालं, तुमची जात तुम्ही मोठी केली, त्यावेळेस आमचं काहीच दुखलं नाही आणि आम्हाला कधी वाईटही नाही वाटलं. नोकऱ्यात असणाऱ्या तुमच्या लोकांच्या बढत्या झाल्या, आमच्या लोकांच्या नाही झाल्या, तरी आम्हाला नाही वाईट वाटलं. आमचे लेकरं रात्रंदिवस कष्ट करून स्वतःच्या मायबापाचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी रात्रंदिवस अभ्यास करतायत. तुम्ही त्याला जातीवादाची जोड देऊन अशांतता राज्यात पसरायचं काम नका करू. तुमच्या बरोबर आम्ही कधीच बरोबरी करत नाही. तुम्ही जसं वागताय तसं आम्ही कधीच वागत नाही. पण मात्र आम्ही आमच्या मतावर ठाम आहेत. मराठ्यांचं आरक्षण ओबीसी देणार, आम्ही ते घेणारच.